राज्याचे मंत्री Nitesh Rane हे वारंवार मुस्लिम समाजाबद्दल आणि हिंदू धर्मामध्ये वारंवार तेढ निर्माण करण्यासारखी वक्तव्य करतात. विशेष म्हणजे आता परवाला मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून जे झटका मटण आणि हलाल मटण यांच्या बाबतीमध्ये एक वक्तव्य केलं.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हेही सुद्धा त्यांच्या संविधानिक पदावर असताना सुद्धा असे वक्तव्य करणं चुकीचं आहे. परंतु काल त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं, जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुस्लिम नव्हता असं जे चुकीचं विधान केलं, जे अनैतिहासिक असं हे विधान आहे, हे विधान करून त्यांनी पुढे जाऊन हे सांगितलं की ही जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्वराज्य होतं किंवा स्वराज्याची लढाई होती, हे हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच होती, म्हणजे धर्माधर्मामध्येच ही लढाई होती, असं चुकीचं विधान ह्या मंत्री नितेश राणेनं दिल्यामुळं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक Nitesh Rane करतायत. त्याच्यामुळे आम्ही कमिशनरला, पोलीस कमिशनर पिंपरी चिंचवडचे यांना विनंती केली आहे की त्यांच्यावरती संविधानिक पदावर असताना असं जे गैरकृत्य करणं हा गुन्हा आहे आणि तो गुन्हा 1951च्या कलम 125 अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो आणि ते गुन्ह्यास पात्र आहेत, तो त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं पाहिजे, ही अशी छावा संघटनेच्या वतीने आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.